श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची प्रचिती हवी असेल तर श्री Swami mauli या चॅनलवर मी कामिनी देशमुख आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करत आहे. श्री स्वामी समर्थांची प्रचिती हवी असेल तर हा अंतर्मनाशी संवाद आणि स्वामी सेवा आपल्याला प्रचिती आणल्याशिवाय राहू शकत नाही. आपल्याला प्रचिती हवी असेल, संकटावर मात करायची असेल तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये नक्कीच द्या श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्वामी म्हणतात, कोणतेही संकट आले, कितीही मोठे संकट आले तर ते कोणालाही सांगायचे नाही आहे. जर ते संकट आपण कोणाला सांगतो ते वाढत जातं आणि कोणीही आपली मदत करायला येत नाही आणि उलट आपल्याला म्हणतात की तू असं करून घे, तसं करून घे, काहीसुद्धा आपल्याशी संवाद करतात. अशी वेळ आपल्यावरही आली असेल तर फक्त अंतर्मनाशी संवाद करा. हे मन, तुला जीवनात चमत्कार हवा असेल तर स्वामींना तळमळीने पुकार, स्वामींना तळमळीने आळव. अरे इतक्या तळमळीने स्वामी नाम घे की डोळ्यातून भक्ती अश्रू आले पाहिजे. बघ, तुझी तळमळ स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुझ्या जीवनात नक्कीच चमत्कार होईल. हे सगळं स्वामी सांगत आहे की आपल्याला काय करायचं, आपल्या अंतर्मनाशी आपल्याला संवाद करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत संकटात मन विचलित होत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधायचा आहे. आपल्याला माहीत आहे की माझ्या गुरूंनी आपल्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली असेल, फक्त श्री स्वामींची प्रार्थना करायची आहे. तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सुबुद्धी दे, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता दे आणि शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच होईल. संकटाच्या वेळेस स्वामींसमोर दहा मिनिटं शांत चित्तेने बसायचे आहे. तुम्ही तुमची पूजा सुरू करण्यापूर्वी स्वामींना तुमच्या उपासनेचे उद्देश सांगायचे आहे. जप सुरू करायचा आहे. आपण आपल्या इच्छाशक्तीनुसार जेवढा वेळ करू शकता तेवढ्या वेळ आपल्याला जप नक्कीच करायचा आहे. स्वामींची प्रचिती येणे सुरू होईल. धीरे धीरे आपल्याला डोळे बंद करायचे आहे. आपल्या संकटावर मात करण्याचा मार्ग आपल्याला डोळ्यासमोर दिसेल. ही प्रचिती तेव्हाच येईल जेव्हा आपण तळमळीने स्वामींशी अंतर्मनाने बोलणं सुरू करूया.
या कथेने आपल्याला कळेल की अंतर्मनाने हाक दिल्यावर स्वामी कसे येतात. स्वामी समर्थांचा एक भक्त गोपाळ होता. तो खूप लहानशा गावात राहत होता. त्याचे आयुष्य फार कष्टाचे होते आणि त्याच्यावर खूप मोठा कर्जाचा डोंगर होता. कर्जदार त्याला रोज त्रास देत होते. गोपाळला कोणाकडूनही मदत मिळू शकत नव्हती. त्यांना स्वामी समर्थ महाराजांविषयी ऐकून माहिती होती, तो भेटले नव्हते, पण त्यांना प्रत्यक्ष भेटायला अक्कलकोटला जाणं त्यांची आर्थिक स्थिती इतकी नव्हती, त्यामुळे त्यांना ते शक्य नव्हतं. एकदा जेव्हा ते सगळ्या दुरून हारून गेले होते, तेव्हा एकदा एका रात्री निराश मनाने गोपाळ आपल्या घरात बसून स्वामी समर्थ महाराजांना अंतर्मनाने हाक देऊ लागले. त्यांच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते आणि तो फक्त एकाच गोष्टीची प्रार्थना करत होता, स्वामी मला या संकटातून बाहेर काढा, माझं आयुष्य तुमच्यावर सोपवलं आहे. त्या रात्री गोपाळला झोपेत एक दृष्टांत झाला. स्वामी समर्थ महाराज त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त उद्या सकाळी गावाच्या वेशीवर जा, तुला तिथे मदतीचा मार्ग नक्कीच मिळेल. गोपाळ सकाळी उठल्याबरोबर स्वप्नातील स्वामींचे शब्द मनात ठेवले आणि गावाच्या वेशीवर गेला. तिथे त्याला एक अनोळखी व्यापाऱ्याने हाक मारली आणि विचारलं, तुझं नाव गोपाळ आहे का? स्वामी समर्थांनी मला सांगितलं होतं की तुला मदतीची गरज आहे. मला माहिती आहे की तू एक शेतकरी आहेस. मी तुला व्यवसायासाठी बी बियाणे आणि रक्कम देत आहे, त्यातून तुला कर्ज फेडण्यासाठी मदत होईल. गोपाळला विश्वास बसला नव्हता, पण स्वामींच्या कृपेवर त्याचा दृढ विश्वास होता आणि त्याच्या कारणाने व्यापाऱ्याच्या मदतीचा स्वीकार केला. त्याने त्या बी बियाण्यासाठी पेरणी केली आणि त्या वर्षी खूप चांगलं उत्पन्न झालं. लवकरच त्याने कर्ज फेडले आणि आर्थिक स्थैर्य त्याला मिळालं. ही कथा आपल्याला काय शिकवण देत आहे की स्वामी समर्थ आपल्या भक्तांना प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मार्गाने नेहमी मदत करतात. फक्त भक्तांनी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून अंतर्मनाने प्रार्थना करायची आहे. आपण कर्जमुक्तीकरता सुद्धा स्वामीचरणी प्रार्थना करू शकतो. स्वामी समर्थ महाराज, कृपा करून माझ्या कर्जातून सुटका करा आणि मला मार्गदर्शन करा. आपल्या कृपेने आर्थिक स्थैर्य लाभू द्या. ही प्रार्थना आपण कर्जमुक्तीकरता श्री स्वामी चरणी करू शकतो. स्वामी समर्थांचे चमत्कार हे भक्तांना त्याच्या अस्तित्वाची आणि कृपेची जाणीव करूनच देतात. या चमत्कारांना लाखो लोकांचे जीवन बदलले आहे आणि ते आजही लाखो भक्तांसाठी मार्गदर्शक आहे. कोणती पण अशी समस्या नाही आहे जी प्रार्थनाने सुलझू शकत नाही. असं कोणतंही दुःख नाही ज्याचे निवारण प्रार्थनाने होऊ शकत नाही. असे कोणतेही कष्ट नाही जे प्रार्थनाने सुलझू शकत नाही. प्रत्येक प्रार्थनामध्ये दुःख, कष्ट, समस्याचे निवारण करण्याची क्षमता आहे, कारण की स्वामी आपल्या मनात आणि हृदयात निवास करतात. म्हणून स्वामी म्हणत आहे की जी पण प्रार्थना करशील ती अंतर्मनात न कर. अंतर्मनात जेव्हा तुझा आवाज निघेले, मला तू हाक देशील, तेव्हाच मी तुझ्याजवळ येऊन जाईन. तू फक्त अंतर्मनाने मला आठवण कर, नक्कीच ते आपल्याजवळ येतील. आपण सुद्धा काही समस्या असल्यावर स्वामींना बोलवू शकता आणि आपल्या समस्याचे निवारण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच स्वामी भक्तांनो लिहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.